श्रम्भक पोलीस ठाणे पुणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट अब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नवे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरस्थापखाना वाहतूक विभागचे क अंमलदार आहेत आ, काल संध्याकाळी ज्यावेळेस त्यांची ट्रॅफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता आ, जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जानकर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर अंमलदार सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि त्या आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम ओतलत असताना जानकर मॅडम बाजूलाच उभ्या होत्या त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत त्यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते त्याचं धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमने त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर द हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळं विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आलेला आहे त्यांनी हे केलेलं आहे जा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेलं होतं त्यांच्या युनिफॉर्म वरती पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्याचा आम्ही आता तपास करतोय त्यांनी कुठून ते पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केला असावं Tapasan din, ispan na ho'y dito. काल एक किसम वाकडी गाडी चालवत असल्यामुळे काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत आहे किसम आला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक निमन करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद त्याला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोल असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याचे ब्रीद जर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोला त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाई दाख विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथमता त्याने पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही अडवण्यासाठी गेलो असतो आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेला आहे तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच नेमका वाद काय झाला होता तो दा, दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा फुंक ब्रीत अनायझर मशीन आहे ते फुंकण्यास नकार करत थो थो होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळं पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला त्या दरम्यान त्याने ते कृत्य केलेलं आहे फराज खानाच्या कार्यालयाच्या मध्यभागी आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला आहे को कुठं घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं कसं काय काय झालं जरा सविस्तर सांग सविस्तर थोडसं ऍक्च्युअली आता ते तपासच्या बाबेत भविष्यात म्हणजे ते तपास पण कुठल्या पॉटला आपण त्याला पकडलं नाही फरासखाना करायलाच्या मध्येभागी साधारणता 6.5 च्या दरम्यान घडलेली घटना आहे खरतरी पोलीस स्टेशन मध्ये घडली ऍक्च्युअली घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि फरासखानाच्या कार्यालयाच्या